नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे शेअर नीती आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नुकतेच महाराष्ट्र विधानसभेचे रिझल्ट डिक्लेअर झाले. यापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार हे विजयी ठरले. या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी किती आमदार करोडपती आहे आणि कोणत्या पक्षात किती करोडपती आमदार आहे हे आज आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला करूया. सर्वप्रथम राष्ट्रवादी अजित पवार गट, यामध्ये एक्केचाळीस आमदार विजयी झाले. त्यापैकी एक्केचाळीसच्या एक्केचाळीस आमदार हे करोडपती आहे. दुसरा पक्ष आहे अखिलेश यादव यांचा समाजवादी पार्टी. मित्रांनो, यामध्ये दोन विजयी उमेदवार ठरले. हे दोनही उमेदवार हे करोडपती आहे. तिसरा पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे गट, यामध्ये विजयी उमेदवार ठरले सत्तावन्न आणि सत्तावन्नच्या सत्तावन्न उमेदवार हे करोडपती आमदार आहे. पुढचा पक्ष आहे बी जे पी. बी जे पीमध्ये एकूण एकशे बत्तीस विजयी उमेदवार आहे. त्यापैकी एकशे एकोणतीस हे करोडपती आमदार आहे. पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव ठाकरे गट, यामध्ये विजयी उमेदवार होते वीस आणि एकोणावीस हे करोडपती आमदार आहे. नंतरचा पक्ष येतो काँग्रेस राहुल गांधी यांच्या पक्षात सोळा विजयी उमेदवार होते आणि सोळापैकी पंधरा करोडपती आमदार आहे. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा पक्ष येतो राष्ट्रवादी शरद पवार गट, यामध्ये दहा विजयी उमेदवार होते आणि यापैकी सात करोडपती आमदार आहे. अशा प्रकारे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी किती आमदार हे करोडपती आहे हे आपण प्रत्येक पक्षात किती करोडपती आमदार आहे हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेतलं. तुमचा आमदाराकडे किती संपत्ती आहे हे तुम्ही कसे जाणून घेणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेअर नीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.